New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजीतील महापालिकेच्या इमारतीतील इंग्लिश शाळेत धार्मिक प्रार्थना सुरू होती. याबाबत हिंदुत्ववाद्यांनी महानगरपालिका आणि पोलिसांकडे तक्रार केल्यानं दोन्ही समाजाचे नागरिक शाळेसमोर जमले. यावेळी हिंदुत्ववाद्यांनी शाळेत धार्मिक प्रार्थना करणं बेकायदेशीर असल्याचं सांगताना वादावादीचा प्रकार घडला. पोलीस तसंच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नियुक्त केलेल्या गस्त पथकानं वेळीच घटनास्थळी धाव घेऊन हस्तक्षेप करत योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानं तणाव निवळला. इचलकरंजीतील बी एस एन एल कार्यालयासमोर महापालिकेची शाळा आहे. महापालिकेनं ही शाळा जीजस इंग्लिश मीडियमला भाडेतत्वावर चालवण्यास दिली आहे. या शाळेत आज सकाळी प्रार्थना करण्यासाठी नागरिक जमले होते. सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असून महापालिकेच्या शाळेचा वापर धार्मिक कारणासाठी होत असल्यानं याबाबत हिंदुत्ववाद्यांनी महानगरपालिका आणि पोलिसांकडे तक्रार केली. प्रार्थनेच्या ठिकाणी हिंदुत्ववादी आणि प्रार्थनेसाठी जमलेल्यांच्यात शाब्दिक वाद झाल्यानं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. याची माहिती मिळताच शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांच्यासह पथकानं घटनास्थळी धाव घेतली. यावेळी प्रार्थनेसाठी जमलेल्यांकडे परवानगीबाबत विचारणा केली असता शाळेकडून तोंडी परवानगी घेतल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळं पोलिसांनी उपस्थितांची नावं नोंदवून घेत त्यांना पोलीस ठाण्यात येण्याच्या सूचना केल्या. तसंच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेमलेल्या गस्त पथकांनाही धाव घेऊन माहिती दिली. तणाव वाढू नये म्हणून पोलिसांनी दोन्ही समाजाच्या नागरिकांना शाळेतून बाहेर जाण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान शाळेत शिक्षणाचे कार्य चालवण्यास कोणाचा विरोध नाही, पण महापालिकेची शाळा असताना धार्मिक कार्यक्रम घेणं बेकायदेशीर आहे. जवळच असलेल्या शाळेतील मुलांना आमिष दाखवून त्यांना प्रार्थना करण्यास सांगण्याचा प्रकारही चुकीचा आहे. शाळेत धार्मिक प्रार्थना सुरू असल्याचं चित्रीकरणही आहे. त्यामुळं पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार करणार असल्याचं हिंदुत्ववाद्यांनी सांगितलं.